Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. 12व्या शतकातील महात्मा बसवेश्वर महाराज यांचे षटशिष्य, लिंगायत धर्म व लिंगायत धर्म वचन साहित्याचे रक्षक, थोर समाजसुधारक वीरशरण श्री संत कक्कय्या महाराज यांच्या 920व्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी वेताळनगर तुळजापूर येथे जयंती उत्सव साजरा करण्यात आला व शाबूप्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती समाजसेवक नरेश काका अमृतराव यांच्या हस्ते आरती करण्यात आली व उपस्थित तुळजापूर ढोर समाजाचे नेते सागर भैया चौगुले, जिल्हाध्यक्ष दादा पारदे, संतोष चौगुले, पांडुरंग नारायणकर, राजेंद्र चौगुले, संतोष शिंदे, शाहिद शेख, करण कोनाळे, आप्पा गायकवाड, जमीर शेख, राहुल उबाळे असे अनेक समाजबांधव उपस्थित होते. शेवटी सागर चौगुले यांनी उपस्थितांचे आभार मानले. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.